काय काय विषय आहे नेमका?
अतिक्रमणाचा विषय, इथं रस्ता होत नाहीये, जवळजवळ वीस पंचवीस वर्ष झाले.
अतिक्रमण. हां, बरोबर
मग हे ग्रामस्थ सगळे संतप्त आहे का इथं रस्ता झाला पाहिजे.
बरोबर.
ग्राम ग्राम ग्रामस्थांनी हा रस्ता बंद ठेवलेला आहे सध्या, जोपर्यंत रस्ता होत नाही तोपर्यंत.
हां हां. आता ऐका, मी वरिष्ठांशी बोललो आमच्या नाही का, साहेब म्हणलेत कायदा हातात घेऊ नका, काय असेल ते तक्रार पोलीस स्टेशन घेऊन द्या. साहेब म्हणले तेवढं काय असेल तक्रार घेऊन टाकू आपण पोलीस स्टेशनला.
कायदा हातात नाही घ्यायचं म्हणजे काय करायचं?
बरोबर. हं?
काय करायचं?
काय काय असेल ते अतिक्रमणाचा विषय नाही का, भांडणं वगैरे करायचं नाही बघ काय.
भांडणं करायचे नाही.
हां, काय असेल ते आपलं रिसर्च करून घ्यायचं ना.
मग भांडणं ही नाहीच आहेत. एकच व्यक्ती जो आहे प्रत्येक कामामध्ये अडथळा आणतोय,
मग तुम्हाला तेच म्हणतोय, काय तक्रार असेल ना आम्ही घेतोय ना, पुढचं कारवाई करू ना.
मग त्याच्यावर काय कारवाई करणार? काय कारवाई करणार?
आहे ना साहेब, वरिष्ठ आहेत ना आमचे.
मग आता सगळेजण ऐकते ना, काय कारवाई करणार पुढे?
मॅडम, हे डिपार्टमेंट त्यांचं नाही, त्यांचं म्हणणं असं आहे कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न
पण
हां, बस तेवढाच फक्त विषय आहे.
निर्माण होऊ नये एवढंच.
हा मान्य आहे, पण जर आता काढला तो रस्ता परत होऊनच दिला नाही, प्रत्येक वेळी जर ते अडथळे आले मग तेव्हा काय करणार?
मॅडम, ते डिपार्टमेंट वेगळं आहे, ते डिपार्टमेंट वेगळं, ते डिपार्टमेंट वेगळं आहे. त्यांचं तुम्हाला एवढीच विनंती आहे की इथं कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ देऊ नका.
हो नाही बस.
तर तुम्ही काय करायचं तुमचा प्रश्न आहे.
तसं नाही, कायदा हातात का घेतला त्याचं कारण आहे तुम्हाला सांगितलेलं आहे,
तुमच्या भावना लक्षात आल्या सगळ्यांच्या, तुमच्या भावना लक्षात आल्या, ते इथं आले, अंकुश शेठ आहे, त्याच्यावर मार्ग लवकर निघेलच.
बरोबर
यातनं काहीतरी पुढे तर गेलं पाहिजे ना.
पण त्याला गॅरंटी किती, गॅरंटी किती देणार?
आता ते यांनी द्यावी.
त्यांची त्यांची होऊ दे ना चर्चा, आपण काय करायचं?
हा मग
बरोबर.
नाही नाही नाही, असं वेग नाही, माझं
बोला तुमचं तुम्ही काय.
नाही, तसं नाही, गॅरंटी प्रत्येकाला पाहिजेच ना की होणार बाबा, तुम्हाला टेन्शन घेऊ नका, हा रस्ता मी होऊन देणारच.
म्हणणं आहे चुकीचं नाही.
स हा ते जसं आम्ही आलोय ना, चार वर्ष झाले इथे मी मुंबईवरून गावाला आली तेव्हापासून त्या रस्त्याचं चाललंय. आमच्या वावरात शेतात होता, बाहेर होता तो आमच्यावर सुद्धा, तो सुद्धा आम्ही दिला, त्यासाठी सुद्धा काय केलं अडथळा मान्य सगळ्यांना दिलाय. पण जर एकच व्यक्ती हे करत असेल, अडत असेल तर त्याच्यात आमचा दोष नाहीये ना. त्या व्यक्तीला मोठ्या वरिष्ठांनी समजून सांगा, बाबा तू असं करू नकोस.
कोण आहे ती एकच व्यक्ती कोण आहे?
नाव काय त्यांचं?
सुरेंद्र उकिरडे.
किरडे.
ती एकच व्यक्ती अडथळा आणते.
नाही, मगाशी त्यांचा कोणतरी एक भाऊ म्हणला की अतिक्रमण सगळ्यांचं काढा, मी पण काढतो.
पण अतिक्रमण अतिक्रमण वर खालच्या लोकांनी नाही केलंय, वरच्या लोकांनी सुद्धा रस्ता करण्यासाठी मनाई केलेलीच नाहीये.
म्हणला सुरुवातीला मी पुढाकार घ्यायला तयार आहे.
नाही नाही, थांबा थांबा एक मिनिट. त्यांनी अतिक्रमण केलं हा मुद्दा बरोबर आहे.
अतिक्रमण मग केलं तर सगळ्यांचंच हटवायचं.
अ, नाही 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 बरोबर आहे. आता जो आपण गेल्या वर्षी रस्ता केला, आता जो रस खडीचा रस्ता आहे, त्या खडीच्या रस्त्यावर जो मुरुम टाकलाय ते अतिक्रमण नाही का?
हा खर्चा मग ज्यांनी टाकलं त्यांचा काढावा, मी तर म्हणते.
नाही नाही, मग एकच व्यक्ती म्हणू नका ना.
मग त्याचं मी त्यांना सुद्धा मी ते
एकाच व्यक्तीने अतिक्रमण नाही केलं, दोन व्यक्तींनी अतिक्रमण केल्यामुळे वाद वाढलाय.
मग का काढावं, त्यांना सुद्धा सांगावं.
मग आपल्याला त्याच्यासाठीच आपण सगळे एकत्र आलो.
हा, कारण की आमच्या इथे सुद्धा खडी टाकलेली आहे.
नाही, कोण आहे दुसरी व्यक्ती कोण आहे, नाव सांगा ना.
आमचं सगळं पाण्याची नो- हे करून ठेवलंय, कोंडी करून ठेवलेली आहे.
आता आता मी काय म्हणतो ऐका, आता ती जी आता विहीर आपण पाहिली,
विहीर गाडायला तर मी स्वतः स्वखर्चाने ती गाडी विहीर
पण ऐका ना, पण तुम्ही अतिक्रमणात विहीर खा खोदली का हा पहिला प्रश्न आहे.
मी खोदलेली नाही, ज्यांनी खोद त्यांना सुद्धा सांगितलंय तुम्हाला जर शक्य नसेल ना ती मी स्वखर्चाने विहीर गाडेल.
आता तुम्ही पूर्वेच्या पूर्वेच्या बाजूने तुम्ही विहीर खोदली, पश्चिमेच्या बाजूने खडीच्या रस्त्यावर तुम्ही मुरुम टाकलाय आणि तुम्ही म्हणता सुरेंद्र अपराधी, हा न्याय न्यायचा कुठं?
ते तिकडच्या तुम्ही एका बाजूचे माणसाचे मग सगळ्यांनाच घ्यायचं, सगळ्यांनाच घ्यायचं.
एक बाजू घेणारच नाही. मगाशी सु ऐका, मगाशी सुरेंद्रला डायरेक्ट सुरेंद्रला डायरेक्ट सांगितले तुझं जे काय अतिक्रमण असेल ते तुला काढावं लागेल, पण त्याचं एकट्याचं अतिक्रमण नाही.
विहीर सुद्धा गाडणार आहे त्याच्यामध्ये.
मी काय म्हणतो, तुम्ही विहीर आत गाडायची म्हणण्यापेक्षा तुम्ही खोदलीच का?
मग खोदली पाण्यासाठी, कारण की जुना रस्ता त्या साईडला होता म्हणून ती विहीर खोदली होती की नाही?
आणि जर समजा नाही ना, आता विहीर खोद तुमच्या तुमच्या लक्षात आले ना विहीर अतिक्रमणात आहे, तुम्ही गाडणार आहे, बरोबर आहे.
हा, गाडणारच आहे.
मग आता खडीचा रस्ता आहे, खडीचा रस्ता जर तुम्हाला माहिती आहे हा सरकारी हद्दीत आहे, तर त्याच्यावर तुम्ही मुरम का टाकला?
मग ती जी व्यक्ती टाकलं त्या व्यक्तीला समोर आणावं.
मग तुम्ही असं तुम्ही पूर्ण अभ्यास करा, आपल्याला रस्ता झाला पाहिजे, एवढाच आपला मुद्दा आहे.
हा माहिती आहे, त्या व्यक्तीला सुद्धा मी मंजूर झाले, आम्ही त्या बोलले हा, त्या व्यक्तीला सुद्धा समोर आणावं.
दादा बरोबर आहे का?
अशा सगळ्या व्यक्ती पाठीमागे राहतात, ते जे जे अतिक्रमणवाले आहेत ते.
एका हाताने टाळी वाजत नाही.
टाळी वाजत
खडी खडीच्या रस्त्यावर जर तुम्ही मुरम टाकताय,
उद्या विहीर गाडली तर परवा लगेच बाकी पडेल.
का दुई कुणी अतिक्रमण हे रस्त्याला इथपर्यंत दोन्ही बाजूनी.
हा, समजा उद्या विहीर गाडली तर परवा बराखी लगेच पडेल का?
आमचा तर मुद्दा तुमच्या विहिरी काढायच्या नाही, बराखी पाडायची नाही, पण यांचं अतिक्रमण काढायला गेलं का दुसरं अतिक्रमण करतोय, त्याच्यामुळे वाद वाढलाय.
मग ते दुसऱ्याला आम्ही तर महा हेच करत नाहीये.
आता मला सांगा, खडीच्या रस्त्यावर जो मुरम टाकलाय तो कोणी टाकला? तुम्हाला माहिती आहे की नाही ती हद्द सरकारी आहे? मग सरकारी हद्दीवर मुरम टाकायची काय कारण आहे?
हा, मग मग त्या व्यक्तीला आणावं, जसं आम्ही त्या व्यक्तीला सांगितलं त्या व्यक्तीला सुद्धा घेऊन यावं, त्याला सुद्धा शिक्षा करत.
आपण आपण याला शिक्षा करू, सुरेंद्रला शिक्षा करू, सुनीलला शिक्षा करू, पण तुम्ही चूक करू नका ना.
मग त्या व्यक्तीला सुद्धा जो जो दोषी असेल प्रत्येकाला शिक्षा ही झालीच पाहिजे. तिथं फाईन असो काही असो ते सुद्धा.
अहो एका खाली एक लपवतो, एका खाली एक लपवतो, एका
हा,
पुढे या, पुढे या ताई.
खाली एक लपवतो. हा तुम्ही यार नकाशा बघूनच खांडायला लागत होती का नाही? हा तुम्ही यार नकाशाच्या रोडवर खांडली, हा आणि ती गाडावाच लागेल आणि त्याने सुद्धा नकाशा बघून त्याने बराकी बांधायला लागत होती. हा तो तो काय म्हणतो, माझी यार गाडा दे मग ती बराकी काढा.
मग माहितीये ना विहीर कधी गाड
तुमच्यातच ताळमेळ आहे का?
विहीर गाडणारच आहे ना ती.
तुमच्या ताळमेळ नाही आहे. तो म्हणतो यार पहिली गाडा मग माझी बराकी काढा, आम्ही काढितो. हा
विहिरीचा मालक सुद्धा गायब आहे, मुरमाचा मालक सुद्धा गायब आहे, बराकीचा मालक सुद्धा गायब आहे, ते सगळं सगळं गायब आहे, एकही हजर नाहीये.
काय
हा, कोण हजर आहे सांगा बरं इथे?
बराकी सरकारी ऐका
तुम्ही बोलता ना नाना, कोण हजर आहे? निलेश आमले हजर आहे, सुरेंद्र उकिरडे हजर आहे, ज्ञानदेव आमले हजर आहे, हाय का हजर?
आहे
नाहीये ना?
माहित अजून हजर नाही ते.
मग का तर माझ्या स्वतःचे सासरे आहेत, चुलत सासरे आहेत,
माहीत अजून ते माहित असून त्यांना ते बर ताई, त्यांना त्यांना अख्खं माहित आहे, पण ते माणसं आली का लपत्यात?
तरी सुद्धा मी स्वतःच्या स्वखर्चाने गाडायला तयार आहे. मग मग म्हणूनच मोठ्या माणसांना पाठी ठेवलंय, मी ते सांगितलंय स्वखर्चाने, माझा खर्च, भले त्यांची जागा आहे, विहीर त्यांची आहे, माझी स्वतःची नाही आहे ती विहीर.
माणसं मोठाली पोर आली, मोठाली आली का ते डायरेक्ट लपत्यात.
विहीर ही माझी नाहीच आहे,
आमची विहीर नाहीच आहे, पण एखादं गेलं त्याच्यात तर
कारण की लहान मुलं त्या विहिरीच्या कडेने जातात, ते खूप भीती आहे, त्याच्यामुळे ती विहीर गाडायचीच आहे.
पोर हे हे समध्यांनाच कळत हा, हे हे समध्यांनाच कळत,
विहिरीचं मध्ये अतिक्रमण येत नाही. ती आता काय, आता जशी बोलून मी सगळं गाडेल, जो सगळा मुरुम रस्त्यावर आहे ना सगळ्यांचं आणून त्याच्यात टाकून देईल त्या विहिरीत. त्याच्यात अतिक्रमणासाठी बोलायचं नाही कोणी. फक्त मुरमावाला सांगायचं का मुरुम टाकून, जेव्हा मुरुम टाकला तेव्हा बाकीचे झोपले होते का? जेव्हा बाराखी बांधली तेव्हा बाकीचे झोपले होते का?
एक एक ते मग हे राजू कुठे?
पण त्यांना कळायला पाहिजे नकाशा बघून.
मग तेच
नकाशा बघूनच तुम्ही रोड मध्ये बांधायला लागत होती बराठी आणि यहर.
बाकी सगळं त्या तेव्हा कोणच काही म्हणत नाही. हा
कोणच काय म्हणजे बराठी कुठं बांधली रोड मध्ये? नकाशा बघून बांधली का रोड मध्ये?
विहीर आता कोणी बोला, इथे पोलीस आहे, सगळं आहे, बोलवावं लगेच.
आणि
आणि विहीर आताच्या आता गाडावी, आताच्या आता.
आहे का मालक आहे का यारीचा?
विहिरीचा मालक जरी नसला ना, मी स्वतःच्या खर्चाने काढणार आहे आणि त्यांची मर्जी सुद्धा आहे.
धर धर धर, तू तू ये तू हे वाच बरं.
आम्ही यारीचा मालक
तुझे म्हणते
मला वाचायचीच नाहीये नाना, वाचायचीच
असल्याशिवाय काढणार नाही.
तू नाही नाही तुझे म्हणते ना कोणी काय केलं नाही, वाच नाही.
नाहीये. ते मला सगळं माहितीये कोणी काय काय केलंय, पण मला वाचायचंच नाही.
बाळाव धर हे हे धर, कुठे गेला तू?
आणि मी त्यांना सुद्धा सांगितलंय की ती विहीर कामाचीच नाही, कोण काहीच उपयोग करत नाहीये.
तिथे मिस्टर कुठे? धर इकडे इकडे थांब, त्याचा फोटो काढ,
यारीचा मालक नाही.
पण ते एका व्यक्ती काय झोंबलं कसं, एका व्यक्तीचं नाव
याचे फोटो काढून घे तुझ्याकडे.
त्याचे
घेतलं तर लगेच झोंबलं. हा, एका व्यक्तीचं नाव घेतलं तर लगेच झोंबलं.
सगळ्यांना कोणालाच मागं घालू नका.
हा,
आमचं काय कोण मग
हो, त्यांची चूक आहे, हा मुद्दा बरोबर आहे, पण तुम्ही चुका करू नका ना.
मी चुका नाही, मी मानते, माझं मत मानते, वैयक्तिक मत आहे हे माझं.
त्यांची चूक त्यांची ऐका ना, मगाशी सुरेंद्रनी काय सांगितलं, आमचं अतिक्रमण असलं तर आम्ही काढून घेऊ असं तो बोललाय, त्यांचा काही विषय नाही.
ते प्रत्येक वेळी बोलताय ते.
आणि ऐका, आपण ज्या वेळेस ते संडास ते त्यांना पाडायला लावलं की नाही, त्यांनी पाडलं की नाही, मग त्यांचं आता आता समजा बाराखीचे पाच सहा गाळ्यांचं अतिक्रमण निघत, आपण ते पण त्यांना काढायला लावू, पण तुम्ही अतिक्रमण करायची काय कारण आहे? खडी खडीच्या रस्त्यावर तुम्ही मुरुम टाकायची काय कारण आहे?
जे व्यक् माझं अतिक्रमण आहे, तुम्ही म्हणायचं नाही ना ना, तुम्ही हा शब्द मारायचा नाही, ते आमच्यात येत नाही, आमच्यात येत नाही.
नाही. हम्म हम्म
तुझं बोललात ना तर ठीक आहे, तुझं अतिक्रमण असेल तू काढ तर मी मान्य करेल.
हा,
तुम्ही म्हणायचं नाही, तुम्ही ज्या व्यक्तीचं आहे ना त्या व्यक्तीलाच जाऊन म्हणावं.
त्याचं नाव बिंदास घेऊ शकता,
सा- तुमचा
नाही पण
आम्हाला काय.
सात बारा ते
का
हा हा
एकत्र आहे ना.
ती विहीर, आता ती विहीर माझ्यामध्ये येते
कुटुंब एक असेल ना.
नाही, सात बारा एकत्र नाही, ते खरेदी आहे त्याचं, जे टाकलंय त्यांनी ते
म्हणून. हा, पण
नाही पण नाही
ज्यांनी
माझं असतं तर मी
पण
टाकलंय ना तो मुरुम, तो खरेदी आहे.
मान्य केलं. विहीर का मान्य करते का विहिरीचा त्रास मला आहे, त्या विहिरीमुळे रोज मला कटकट आहे.
तरच तुम्हाला आहे, ठीक आहे, पण मालक आहे का यारीचा सध्या?
अरे मालका सुद्धा नाही म्हणत आहे, विहिरीचा सध्याचा
लोकांसमोर होईल ना.
बोलून काय उपयोग नाही सर, समोर मालक याने यावं, त्याचं म्हणणं काय आहे
मालक मीच आहे आता म्हणायचं.
पुढं चला
विहिरीच्या मालकाचं म्हणणं
मग आम्ही यार नाही ठेवणार.
चला.
काहीच नाहीये, तो म्हणेल मी विहीर गाडायला आता सुद्धा तयार आहे.
हॅलो हॅलो हॅलो.
चला, लय चाव चाव झाली. रस्त्याचं गेलो कुठं आपण?
असं मध्ये सेंटरला.
सर्वांना माझी
थांबा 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 थांबा, चला, चला.
समजायचीच गरज आहे.
सगळ्यांना गरज.
मग
सर्वांना माझी विनंती आहे का वाडीच्या इथले शे- ग्रामस्थ आणि शे- शेतकरी सगळ्यांनी आहे ना तुम्ही शांत व्हा. आणि आज जे वाणी साहेब आपल्याकडे आले, आपले प्रांत साहेबांशी पण मी बोलणं झालेलं आहे, तर सगळी यंत्रणा आपल्याकडे येणार आहे आणि चांगल्यापैकी रस्ता मार्गी लागणार आहे. आणि तुम्ही सगळ्यांनी आहे ना साथ दिली त्याबद्दल सगळ्यांना धन्यवाद देते आणि थांबते.
हो, अंकुश शेठ.
कसं आहे बघ.
बस त्याच्या त्याच्यात द्या बोला, तो काय सांगतो, तो काय म्हणतो,
ते आमच्या इकडे गाड्या जातात ना,
नव्हता का मगाशी सांग. माणसं जमली असती तर तो कडून म्हणतो तो नंतर
माझा प्रश्न असा आहे की आजपर्यंत आमचा डिंगोरे आंबेदरा रस्ता हा तीन पिढ्यापासून हा वाद चालू आहे, हे मला माहित नाही, पण काल आमले साहेब बोलले म्हणून मी बोलतोय. तर आमचं असं म्हणणं आहे, आम्ही ग्रामपंचायतला पत्रव्यवहार दोन तीन वेळा केला, पण त्यांनी याच्याकडं दुर्लक्ष केलं. तर माझं ग्रामपंचायतला एवढंच म्हणणं आहे, जोपर्यंत रस्त्याचं काम ग्रामपंचायत चालू करत नाही तोपर्यंत आम्ही काल शेवटचा पर्याय म्हणून हे तीन चार ठिकाणी खड्डे घेतले.
आता हे र- रस्ता खोदलाय कोणी?
आम्ही खोदलाय, एवढा समाज आहे ना. काल आम्ही इच्छा दुप्पट समाज होता काल.
हा रस्ता खोदला कधी?
काल.
मग आता लोक ये जा कसे करतात?
लोकांच्या भावना इतक्या काल तीव्र होत्या म्हणून, आणि लोकांनी एवढाच विचार केला आपल्याला शेवटचा पर्याय, शेवटचा पर्याय म्हणून आपण रस्ता खोदू, कमीत कमी नाक दाबल्यानंतर तोंड उघडण, हा शेवटचा पर्याय आम्ही शोधला म्हणून काल आम्ही रस्ता खोदलाय.
मग असा कायदा हातात घेणं योग्य आहे का?
योग्य नाही साहेब, हे मला मान्य आहे, परंतु आम्ही शेवटचा पर्याय म्हणून या आशेने काल रस्ता खोदलाय. तर माझं ग्रामपंचायतला एवढंच विनंती आहे की आपण जोपर्यंत रस्ता चालू करत नाही रस्त्याचं काम, तोपर्यंत आमचा समाज हे रस्ते जे जे खड्डे आहेत ते बुजवणार नाही. माझी माझी सर्व ग्रामपंचायत कमिटी, तंटामुक्ती अध्यक्ष आंबले साहेब यांना माझी एवढीच विनंती राहील की आम्ही इतके दिवस पाठपुरा करूनही तुम्ही आमच्याकडे दुर्लक्षच केलं आजपर्यंत.
हा, बोलायचं का? बोला. ते काय अंकुश आमले इथे आहेत.
हो, आहेत बोललोय त्यांच्याशी,
मग ते काय म्हणले?
आपण रस्ता चालू करू, पण माझी विनंती एवढीच, रस्ता किती असो, पाच फूट असो दहा फूट असो, माझं म्हणणं एवढंच की जेवढा रस्ता नकाशात असेल, पाच फूट असेल दहा फूट असेल, फक्त आम्हाला तेवढा द्या. ह्या शेतकऱ्याचे नुकसान नको आणि त्या शेतकऱ्याचे नुकसान नको, फक्त जेवढा नकाशात असेल ना तेवढंच आम्हाला रस्त्याची मागणी आहे फक्त.